धाड जिल्हा परिषद सर्कलमध्ये मर्दडी देवी डोंगराच्या पायथ्याशी वसलेले हे छोटेसे गाव आहे बोरखेड. गेली कित्येक वर्षे या गावाच्या विकासाकडे कोणत्याही नेत्याने लक्ष दिले नव्हते. मात्र माननीय सौ shwetatai mahale patil Chikhli विधानसभा मतदारसंघाच्या आमदार झाल्यानंतर बोरखेडच्या विकासाचा शुभारंभ झाला. बोरखेडची मुख्य समस्या होती गावजोड रस्त्याची. धाड ते बोरखेड या रस्त्याची अवस्था गेली कित्येक वर्षे अत्यंत दयनीय होती. माननीय आमदार सौ श्वेताताईंनी शासनाकडे पाठपुरावा करून भरीव निधी आणून धाड ते बोरखेड हा रस्ता पूर्ण केला. तसेच हे गाव वीज समस्येनेही त्रस्त होते. त्यामुळे माननीय आमदार सौ श्वेताताईंनी येथे दुसरे रोहित्र बसवून ही समस्या मार्गी लावली. बोरखेड येथील स्मशानभूमी अतिशय लहान व उघड्यावर होती. पावसाळ्यात येथे नागरिकांची दैना होत असे. माननीय आमदार सौ श्वेताताईंनी येथे टीनचे शेड बांधून दिले आणि ही दैना थांबवली. येथील जुन्या मारुती मंदिराचा लोकसहभागातून जीर्णोद्धार झाल्यानंतर माननीय आमदार सौ shwetatai mahale patil यांनी या मंदिरासाठी सुंदर असा सभामंडप बांधून पूर्ण केला. याशिवाय आणखी एका सभामंडपाच्या कामालाही माननीय सौ श्वेताताईंनी मंजुरी मिळवली आहे. गावकऱ्यांना बसण्यासाठी सिमेंट बेंचची आसन व्यवस्थाही करण्यात आली आहे. सावळी ते बोरखेड या 5 किलोमीटरच्या रस्त्याला मंजुरी मिळवण्यातही माननीय सौ श्वेताताईंना यश मिळाले असून दोन्ही गावांना जोडणाऱ्या या रस्त्याचा लाभ बोरखेड आणि सावळी येथील गावकऱ्यांना होणार आहे. अशा अनेक कामांमधून माननीय सौ श्वेताताईंनी जनतेची मने जिंकल्याने सर्वसामान्य गावकरी माननीय आमदार सौ shwetatai mahale patil यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत.